नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण शिकणार आहोत की नवीन प्रकारची बाही कशा प्रकारे करायची. तर आता या बाहीमध्ये मी बाहीची जी उंची आहे ती साडेपाच इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती आठ इंच घेतलेली आहे. आता मी काल खाली काय केलेलं आहे, दीड इंचाचा खाली रेष मारून घेतलेली आहे आणि आपल्याला वरती त्रिकोण मारून घ्यायचा आहे. हा त्रिकोण मी कट करून घेत आहे पूर्णपणे. आता हा जो अस्तरचा भाग आहे तो आपल्या साडीच्या कापडावरती म्हणजेच आपल्या ब्लाऊज पीसच्या कापडावरती मांडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता ही टीप मारताना मी खालच्या साईडनी मारून घेणार आहे आणि त्रिकोणाच्या बाजूला ही टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी कडेपर्यंत टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण बाजूने टीप मारून झाल्यानंतर संपूर्ण बाजूने टीप झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आतला पार्ट आहे त्रिकोणाचा तो आपल्याला कट करून काढायचा आहे आणि आपली जी बाही आहे ती पलटी मारून घ्यायची आहे. बाहीचे जे टोक आहेत त्रिकोणाचे ते व्यवस्थित आले पाहिजेत, अशा प्रकारे आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पलटी मारून झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडनं जिथं आपण टीप मारली होती त्याच्यावरतीच दाब टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो त्रिकोणाचा आकार आहे तो व्यवस्थित आणि छानपैकी येईल. अशा प्रकारे आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला मागच्या साईडने काय करायचं आहे, वरच्या साईडला अस्तरला जॉ जॉईंट करून घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून काढायचा आहे. साधी व सिंपल अशी सोबर आणि सुटसुटीत आणि पटकन होणारी अशी ही बाही आहे. आता हा जो त्रिकोण आहे तो आपल्याला काय करायचा आहे, आता ह्या ब्लाऊजची जी किनार आहे ती आपल्याला खालच्या साईडने लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे बाहीला. त्रिकोणाचा शेप व्यवस्थित असा आकारात येईल असेच आपल्याला टीप मारायचे आहे. संपूर्ण कडे कडे कडेने अशाच प्रकारे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. अशा प्रकारे जी आपली बाही तयार झालेली आहे त्याला आपण काय करणार आहोत, एकदम सोपी आणि सोबर डिझाईन करणार आहोत. आता याच्या त्रिकोणाच्या मध्ये आपण गोल्डन मनी लावू शकता किंवा नाडीही लावू शकता, पण मी इथं लटकनचा वापर करणार आहे. चॉकलेटी कलरचे अशा प्रकारचे छानसे लटकन लावून घेतलेले आहे आणि आपली बाही जी आहे ते सुंदर प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.